पहिल्यांदा उंटावर चढताच येईना, चढताच येईना उंटावर. त्यांनी विचित्र पद्धतीने असं चढा तसं चढा.
अगं बाई. आत्या भाचे तयार झाले उंटावर बसण्यासाठी. हे पहा. शंभू, शंभू.
Hi guys, I am Rachita Kulkarni, welcome back to my channel. So guys, आमच्या घरासमोर आहे ना मस्त उंटा आलेला होता आणि आम्हाला बसवायचं होतं शंभूला उंटावर. पण शंभू एकटा कसं बसू शकतो, कारण शंभू आपला छोटू आहे अजून. आणि आम्ही सगळ्यांना कामं करत होतो घरामध्ये. आता शंभू रडतोय बाहेर सध्या, तर ते थोडंसं तुम्ही इग्नोर करा. त्याला झोपायचं ॲक्च्युली, तो झोपवत आहे बळजबरी, त्याच्यामुळे तो रडतोय. पण आम्हाला मस्त आहे ना, मग आम्ही सगळ्यांना काम करत होतो घराचं आणि तेव्हा बाहेर अचानक उंटा आला आणि आमचं असं आलं होतं शंभूला बसवायचं, शंभूला बसवायचं. मग आम्ही आमचं हातातलं काम सोडून दिलं आणि पळतच सुटलो उंटावर बसायसाठी म्हटलं. आणि शंभूला उंटावर बसवलं होतं मी, आत्या आणि शंभू बसलो होतो. पहिल्यांदा उंटावर चढताच येईना, चढताच येईना उंटावर. त्यांनी विचित्र पद्धतीने असं चढा तसं चढा असं. तुम्ही व्हिडिओ बघा, तुम्हाला कळणार आहे. पण नंतर जेव्हा उंट खाली बसलं तेव्हा आपोआप चढता आलं. ही मज्जा, मस्त एक राऊंड मारून आलो. सो गाईज, आमच्याकडे ना उंट आलेला आहे बघा उंट. आम्हाला शंभूला बसवायचंय. शंभू आणि मी बसू का?
हे बघा.
फोटो पण काढायचा मस्त.
हा हा आत्या भाचे तयार झाले उंटावर बसण्यासाठी. शंभू.
हा जो पाय जे पाय असतात ना आपले, तो पूर्ण अशा उतरताना
हा. उतरताना व्हिडिओ कायचा कापकास. चला चला.
पहिले तुम्ही या उंटाला धरून ठेवा.
उंटावर धरून ठेवा.
चला इथे धरू.
हं. अगं बाई. अगं बाई, शेवटी उंट आव- अबोली पुढे उंट चुकला. अगं बाई. शंभू तुझा बसली बाई शंभूची आत्या आणि शंभू. काय तुम्ही आधी यायला पाहिजे होत. अबोली छोट्या, हे बघ छोटे बा, छोटू बाय. हो टाकले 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 छोट्या बाय.
चली. अरे पोरीचं लग्न आई म्हणे आऊ झालं रे बाबा. शंभू बघा आपला, तो बुटका दिसतही नाहीये, पाहिला का? बुटका दिसतही नाही म्हटलं. हे पा शंभू, शंभू.
दादा, एक मिनिट थांबा जरा, फोटो काढ का काजल
आडवं कर, आडवं आडवं कर. का रे, फोटो काढे.
शंभू, होट दाबू नका. इकडे बघ लवकर, आईकडे.
इकडे बघ.
आलाय आलाय, आली मजा आली.
काढा आणखी काढा.
हा.
उभा राहायच्यावर.
उंटावर उभा राहा.
पोट काढ.
होट काढ शंभू.
असू दे.
जिपरो जापरो येतो.
तो बघ, तो कसा पाहतोय. हे बघ कसं पाहतोय.
बस आले.
हा, काढ काढ काढ. हा, बस, चला उतरा.
आले. चला.
थांबा, हा, त्याला पहिले उतरू दे.
पहिले त्याला घ्या.
अगं बाई, हाऊ ना रे जरा, येऊ तर ते पप्पाला तिथपर्यंत.
हा, याला खाली उतर, थांब. हो, मी धरते फक्त. तुम्ही याला उतरा. तुम्ही फक्त खाली उतरा.
अहो, पक्क धर बेटा.
त्याला बसणं म्हणजे कठीण आहे ना. बापरे, बसला. कठीण काम आहे. शंभू, मजा आली का? आ, मजा आली मजा.